जय भीम मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रांती ज्योती यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन मार्च एकोणावीसशे तीस ला नाशिक येथे काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह केला. त्याचा आज वर्धापन दिवस आहे. त्या घटनेला आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचं अभूतपूर्व स्थान आहे. फक्त सनातनी हिंदूंना जाग करण्यासाठी नव्हे, तर त्यावेळचे सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी त्यांनी हा लढा उभारला होता. हा लढा दोन मार्च एकोणीसशे तीस ला सुरू झाला आणि पुढे साडेपाच वर्ष हा संघर्ष चालला. मित्रांनो, बाबासाहेबांचा हा लढा माणुसकीला कलंक लावणाऱ्या अमानुष, अन्यायी आणि अघोर अशा स्वदेशी सनातनी ब्राह्मणी सत्तेविरुद्ध होता. सत्याग्रहानंतर नाशिकमधल्या अस्पृश्यांना अतोनात छळ सोसावे लागले. त्यांच्या मुलांच्या शाळा बंद झाल्या, रस्ते बंद झाले. इतकंच काय तर त्यांना दुकानातून वस्तू देखील मिळेनाशा झाल्या. एक प्रकारे जो बहिष्कार म्हटला जातो त्या प्रकारे अस्पृश्यांवर बहिष्कार टाकण्यात आला. सनातनी हिंदू त्यांच्यावर दमदाटी करू लागले. तुम्ही माजले आहात अशा शब्दात अस्पृश्यांना बोलणी खावी लागत होती. ही दुःख भोगूनही बाबासाहेबांनी सत्याग्रह सुरूच ठेवला. मित्रांनो, साडेपाच वर्ष हा लढा चालला होता, पण अस्पृश्यांना मंदिर प्रवेश मिळाला नाही. आम्ही सजीव माणसे आहोत, आम्हाला काळाराम मंदिरात प्रवेश करून रामभक्त बनायचे नाही, तर या भारत देशात असणाऱ्या दगडाच्या देवाला आणि जाती व्यवस्थेला सांगायचे आहे की आम्ही सजीव माणूस आहोत. जो धर्म आम्हाला स्वीकारत नाही त्या ठिकाणी लाचार होऊन काय उपयोग, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सत्याग्रहानंतर म्हणाले होते. म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये येवला या ठिकाणी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि एकोणीसशे छप्पन ला नागपूर या ठिकाणी बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला बौद्ध धम्म दिला. तो धम्म दिला जी आपली ओळख होती, आपला इतिहास होता, आपलं अस्तित्व होतं, आपल्या पूर्वजांचं अस्तित्व होतं, ती आपली संस्कृती होती जी इतिहासामध्ये कुठेतरी लुप्त झाली होती. बाबासाहेबांनी पुन्हा आपल्याला ती संस्कृती, ती ओळख, आपला तो वारसा आपल्याला परत केला. बाबासाहेबांचे हे आपल्यावर खूप उपकार आहेत. पण मित्रांनो, बाबासाहेबांनी जी संस्कृती, जो इतिहास, जो वारसा आपल्याला परत केला तो आज धोक्यात आहे. बौद्धांचा सर्वात महत्त्वाचा ऐतिहासिक वारसा असलेले महाबोधी महाविहार, ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध बुद्ध झाले, ते पवित्र स्थळ पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात नाही. त्यासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून महाबोधी मुक्ती आंदोलन बिहार या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहारावर कब्जा करणाऱ्यांची धूर्तता बघा. हजार वर्षांपासून जी लोक येथील मूळ निवासी आहेत, ज्यांना शूद्र म्हणून हिनवण्यात आले, त्यांना मंदिरात घुसू दिले नाही, दर्शनासाठी घुसू दिले नाही. आजही स्वातंत्र्यानंतर संविधान लागू असतानाही काही ठिकाणी बोर्ड लागलेले असतात की शूद्रांनी प्रवेश करू नये. बाबासाहेबांना काळाराम मंदिर प्रवेश, अमरावती मंदिर प्रवेश यासारखे सत्याग्रह करावे लागले आणि आंदोलन करूनही त्यांनी अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश करू दिला नाही. आजही खालच्या जातीच्या माणसांनी मंदिरात प्रवेश केला म्हणून मंदिर धुतले जाते. त्यांची धूर्तता बघा, हजार वर्षांपासून इथल्या मूळ निवासी असलेल्या लोकांना त्यांनी मंदिरात दर्शनासाठी घुसू दिले नाही आणि येथील मूळ निवासी असलेल्या लोकांचा जो वारसा आहे त्या ठिकाणी पूजा करण्याचा हक्क घेऊन बसलेत, त्या महाबोधी विहारावर कब्जा करून बसलेत. किती त्यांची धूर्तता आहे. मित्रांनो, बाबासाहेबांनी केलेला काळाराम मंदिर सत्याग्रह हा लढा कुठल्याही देवासाठी किंवा धार्मिकतेसाठी नसून मानव समानतेसाठी होता, सनातनी भेदभावाविरुद्ध होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आम्हाला काळाराम मंदिराचा प्रवेश करून काही रामभक्त बनायचे नाही, तर या भारत देशामध्ये असणाऱ्या जाती व्यवस्थेला सांगायचे आहे की आम्ही पण एक सजीव माणूस आहोत, हे त्यांना दाखवून द्यायचे आहे. तुमच्या या मंदिरामध्ये कुत्री, मांजरी, शेळ्या, मेंढ्या हे प्रवेश करू शकतात, पण आम्ही का नाही? यासाठी हा संघर्ष होता, स्वाभिमानासाठी, मानवी हक्कांसाठी हा संघर्ष होता. पण मित्रांनो, आजचा जो महाबोधी मुक्ती आंदोलन हा जो आपला संघर्ष आहे तो आपला वारसा, आपला इतिहास जतन करण्यासाठी, आपली संस्कृती वाचवण्याचा हा संघर्ष आहे, आपल्या अस्तित्वाचा, आपल्या अस्मितेचा हा संघर्ष आहे. जोपर्यंत महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात येत नाही, जोपर्यंत बीटी ऍक्ट रद्द होत नाही, तोपर्यंत आता शांत बसायचे नाही. कारण प्रश्न आपल्या आहे, आपल्या ऐतिहासिक वारसाचा आहे. महाबोधी महाविहार येथे कब्जा करून त्या ठिकाणी जे पाखंड पसरवण्याचे काम सुरू आहे ते रोखण्यासाठी हा संघर्ष आहे आणि हा संघर्ष काही झाले तरी थांबता कामा नये. म्हणून उठा, जागे व्हा आणि महाबोधी मुक्ती आंदोलनाचा धागा व्हा. जय भीम, जय भारत, जय संविधान.